Audio Jungle.
भाऊ बहिणीचे पवित्र नाते दुगुणित करणारा दिवस म्हणजे रक्षाबंधन. त्या दिवशी बहीण आपल्या भावाला आपली रक्षा करण्यासाठी राखी बांधत असते, तसेच भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करत असते. अशाच पवित्र दिवसाचे औचित्य साधून ऐरोली परिसरातील महिला भगिनींनी नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांना आपला भाऊ मानत त्यांच्या हातावर राखी बांधत आपल्या लाडक्या बहिणीचा अधिकार बजावला. तसेच या विजय चौगुले यांचे औक्षण देखील महिला वर्गाने केले. यावेळी महिलांनी भगव्या फटाक्याचे फेटे परिधान करत शिवसेना महिला आघाडीची ताकद दाखवून देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बंद लिफाफ्यात राख्या पाठवल्या. तर यावेळी विजय चौगुले यांनी आपल्या महिला भगिनींचे रक्षण करण्याचे अभिवचन देत सर्व महिलांचे व आपल्या कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले.
नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व बहिणी आहेत. तुम्हाला माहितीच असेल की अ, सर्व लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री घराघरापर्यंत पोहोचलेत आणि प्रत्येकाच्या घरोघरी त्यांना जी भाऊबीज भेट आहे ती भाऊबीज भेट अ, मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आज सर्व महिलांचं ज्यांना ज्यांना पैसे भेटले तर ते ज्यांना ज्यांना हे सर्व लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला त्या सर्व बहिणींना मुख्यपर्यंत पर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही प्रत्येक शाखेमध्ये आम्ही हा कार्यक्रम लावला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व महिला आम्हाला भेटतात आणि मुख्यमंत्र्यांना त्या रा- राख्या पाठवत. आम्ही त्या सर्व राख्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी पाठवणार आहोत.